अनंत टी देई रिफ्रेश हमी. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमुळे मनसेला सत्तेत सहभागी होता आलं नाही असा सूर मनसेत आहे. याबाबत खासदार नारायण राणेंना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता ते काय म्हणाले पाहूयात.
एकनाथ शिंदेमुळे अ, मनसेला महायुतीत सहभागी होता आलं नाही असा सूर मनसेने त्यांच्या बैठकीत लावलेला पाहायला मिळतो.
काही संबंध नाही. मनसेना आणि शिवसेना फरक आहे ना. कोणी दोष देऊन काय पाहिजे, हरल्यानंतर सगळे दोष एक दुसऱ्याला देतात. भाजप देत नाही का नेहमी जिंकतंय, बरोबर ना? मनसेना आणि शिवसेना फरक आहे ना. कोणी दोष देऊन काय पाहिजे, हरल्यानंतर सगळे दोष एक दुसऱ्याला देतात. भाजप देत नाही का नेहमी जिंकतंय, बरोबर ना? मनसेना आणि शिवसेना फरक आहे ना. कोणी दोष देऊन काय पाहिजे, हरल्यानंतर सगळे दोष एक दुसऱ्याला देतात. भाजप देत नाही का नेहमी जिंकतंय, बरोबर ना?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.